छोटी मोठी पार्टी असो किंवा खायला मस्त खमंग रुचकर काय पाहिजे असेल तर या पद्धतीने मस्त मटार कचोरी बनवा. करायला साधी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मटर कचोरीसाठी एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी 2 चमचे जिरे, 2 चमचे बडीशोप आणि 2 चमचे इथे मी धने घेतलेले आहे आणि सोबतच 1 चमचा शहाजिरा आणि 5 ते 6 लवंगा आणि 3 ते 4 विलायची इथे घेतलेली आहे. तर गॅसचा फ्लेम कमी करून ह्याचा छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता हे छान भाजल्या गेलेलं आहे, ताटामध्ये काढून घेऊया. सोबतच इथे मी कढईमध्ये 2 कप ताजे मटर, 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचा आलं आणि त्याचबरोबर एक 3 चमचे तेल टाकून गॅसचा फ्लेम कमी करून हे मटार छान असं नरम होईपर्यंत आपल्याला वाफून घ्यायचं आहे, याचा कच्चेपणा जाईपर्यंत. साधारण एक 5 ते 6 मिनिटांनंतर इथे आपले मटर हलकेसे नरम झालेले आहेत, पूर्णपणे वाफलेले नाहीत. त्यासाठी आणखीन एक 2 मिनिटांसाठी वाफून घेऊया. 2 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता सगळे जिन्नस छान असं वाफल्या गेलेले आहे. आता ताटामध्ये काढून घेऊया. आता हे मटार थंड होईपर्यंत पीठ तिंबून घेऊया. त्यासाठी इथे मी कचोरी करण्यासाठी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, स्वच्छ चाळून असं घेतलेलं आहे. कपानं मोजल्यास साधारण 2.5 कप. आता यामध्ये 1 चमचा जिरे हातावर चुरून टाकलेला आहे, 1 चमचा ओवासुद्धा हातावर चुरून टाकलेला आहे, म्हणजे कचोरीचा वरचा आवरण चविष्ट लागतो. सोबतच चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सोबतच इथे मी साधारण पाव कप इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तर हे जे तेल आहे थंडच तेल आहे, कुठल्याही प्रकारचं गरम वगैरे केलेलं नाही. तर यामध्ये टाकून घेतलेलं साठा व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी छान मूठ वळेल इतपत आपल्याला साठा टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीचं पीठ झालं की इथे मी घेतलेलं आहे साधारण 1.5 ग्लास इतकं दूध. थोडं थोडं करून आपल्याला हे दूध टाकून छान असं पीठ जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, तर मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये तिंबून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दुधाऐवजी तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता, पण शक्यतो दूध टाकलं की त्या पदार्थाला मस्त चव येते. तर या ठिकाणी इथे मी दूध वापरलेलं आहे. आता सगळं छान व्यवस्थित पिठाचा उंडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर इतपत हे पीठ मी घट्ट ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण हे कचोरीसाठी मधलं जे सारण पाहिजे ते तयार करून घेऊया. भाजून घेतलेले कोरडे मसाले मिक्सरला थोडंसं जाडसर असं फिरून घेतलेलं आहे आणि सोबतच मटार इथे थंड झालेले आहे ते सुद्धा मिक्सरला छान असं फिरून घेऊया. तर या ठिकाणी मटर फिरवते वेळेस इथे मी साधारण मूठभर इतकी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर या ठिकाणी या पद्धतीचं थोडंसं रवाळ असं म्हणजे जाडसर असं हे मटरचं पेस्ट तयार करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये इथे मी साधारण 2 चमचे इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे बेसन पीठसुद्धा छान भाजल्या गेलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये तर इथे मी कढईमध्ये 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान फुले द्यायचं आहे.
आता या कचोरीसाठी तयार करून घेतलेलं मसाला जे आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता ते सुद्धा एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे गॅसचा फ्लेम कमी ठेवून. त्यानंतर इथे मी तयार करून घेतलेलं मटारचं जे पेस्ट आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि 1 चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. कढई गरम आहे त्यासाठी मसाले करपू नये म्हणून सुरुवातीला हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर भाजून घेतलेलं जे बेसन पीठ होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सोबतच हळद टाकून घेतलेलं आहे साधारण अर्धा चमचा इतकं. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही. एखाद मिनटं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. सोबतच चटपटीत बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे इतकं लिंबाचा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर या ठिकाणी लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही चाट मसाला किंवा आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. एखाद मिनटं परतून घेतलं की इथे तयार झाला मस्त असं मटार कचोरीचा मसाला. हे सारण थंड झालं की आपल्याला या पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर पिठाचा उंडा घ्यायचा, गोल करायचा आणि पेढ्याप्रमाणे याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्हाला कितपत छोटी मोठी कचोरी आवडते त्यानुसार तुम्हाला पिठाचा उंडा घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मध्यम मी पिठाचा उंडा घेतलेला आहे. आता त्याला पेढ्याप्रमाणे तयार करून घेतलेला आहे. आपल्याला हे पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये सारण व्यवस्थित भरता येईल. त्यानंतर तयार करून घेतलेलं सारणाचा उंडा यामध्ये ठेवून चारीकडून छान असं फोल्ड करून घ्यायचं, मोदकाप्रमाणे त्याला पॅक करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. जास्तीचा जोर द्यायचा नाही, नाहीतर मसाला बाहेर येऊ शकतो आणि थोडंसं जाडसरच असं लाटून घ्यायचं आहे. याच पद्धतीने तुम्ही हाताने सुद्धा करू शकता, पुरी वगैरे लाटून घ्यायची नसेल तर. ज्या पद्धतीने आपण मोदकाची पारी करतो त्या पद्धतीने गोल असं हे वाटी तयार करून घ्यायचं. तयार करून घेतलेलं सारण यामध्ये भरायचं. मोदकासारखं वरच्या साईडला याचा टोक काढायचा आणि व्यवस्थित असं याला पॅक करून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं किंवा हाताने जरी दाबलं तरीही चालतो. तर थोडंसं लाटलं की कचोरी जास्त जाड होत नाही. तर आणि हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं हे सुद्धा लक्षात ठेवा. इथे आपली कचोरी तयार झालेली आहे. याच पद्धतीने सगळ्या कचोऱ्या आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने लाटून घेतल्यामुळे आपल्याला करायला सोपं पडतं. तर मटर कचोरी किंवा कुठलीही कचोरी तुम्ही करत असाल तर त्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर फुगलेली आवडत असेल तर सारण कमी भरायचं आणि कडेपर्यंत सारण गेलेली कचोरी आवडत असेल तर थोडंसं जास्त भरायचं. फक्त लाटते वेळेस अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं हे लक्षात ठेवा. मी 4 ते 5 कचोरी तयार करून घेतलेली आहे. आता तळून घेऊया. तळण्यासाठी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल जे आहे कचोरीसाठी अगदी मध्यम गरम असायला पाहिजे, म्हणजे पिठाचा उंडा आपण जेव्हा तेलात टाकतो त्यावेळेस लगेचच वर येऊ नये, खालच्या साईडला असायला पाहिजे, पण तळलं गेलं पाहिजे. तर या ठिकाणी या पद्धतीचं तेल गरम असते वेळेसच आपल्याला कचोरी तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला कचोरी तेलावर तरंगेपर्यंत चमचा वगैरे लावायचं नाही. छान असं वरच्या साईडला हे कचोरी तरंगू लागली की आपल्याला पलटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला एक 2 ते 3 वेळेस पलटून आलटून छान असं लालसर होईपर्यंत कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. कचोरी जी आहे थोडंसं जाडसर असते, त्यामुळे आपल्याला गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही. मोठ्या गॅसवर जर हे कचोरी तळताल तर आतून कच्ची राहू शकते. अगदी कमी गॅसवर छान आलटून पलटून लालसर रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. या पद्धतीची कचोरी आरामात 2 ते 3 दिवस सहजपणे टिकून राहते. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. तर पार्टीसाठी बनवा, एरवी खायसाठी बनवा, नक्कीच तुम्हाला आवडेल. करण्यासाठी सोपी आणि खायसाठी खमंग असलेली ही कचोरी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.